neet ug 2025च्या संदर्भामध्ये एक महत्त्वाची अपडेट सुप्रीम कोर्टाकडून आलेली आहे. सुप्रीम कोर्टामध्ये neet ug 2025च्या रजिस्ट्रेशन संदर्भामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली होती. तर काय आहे ती याचिका आणि त्या याचिकेनुसार काय अपडेट आहे ते संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. neet ug 2025मध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे विद्यार्थ्यांची रजिस्ट्रेशनची संख्या वाढणार आहे. नीट 2025च्या परीक्षेतील महत्त्वपूर्ण बदल आणि त्याचा काय परिणाम होणार आहे ते आता आपण बघणार आहोत. नीट 2025 संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. 2025 नीट UGच्या परीक्षेसाठी सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली होती. ती याचिका आपण बघणार आहोत. MBBSचे जे विद्यार्थी बाहेरच्या देशामधून MBBS करतात, म्हणजे ज्यांना आपण ॲब्रॉडमधून MBBS करतो असं म्हणतो, त्या विद्यार्थ्यांसाठी सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली होती. ती याचिका म्हणजे NMC जे आहे, नॅशनल मेडिकल कमिशन, यांनी 2018मध्ये एक नियम बनवला होता. तो नियम असा होता की जे विद्यार्थी बाहेरच्या देशांमधून MBBS करणार आहेत त्यांच्यासाठी नीट परीक्षा देणं हे अनिवार्य त्यावेळेला केलेलं होतं. म्हणजे जे विद्यार्थी बाहेरच्या देशांमधून MBBS करतील त्यांना नीट परीक्षा देणं अनिवार्य केलेलं आहे 2018पासून. नीट 2025मध्ये विद्यार्थी संख्या कशी वाढणार आहे बघा. तर कोर्टात याचिका दाखल केली होती, त्या कोर्टाचा निकाल लागलेला आहे, सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे आणि त्या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टानं असं म्हटलेलं आहे की NMCने जो नियम बनवला होता 2018मध्ये तो नियम पारदर्शक आहे आणि तोच निर्णय कोर्टाने कायम ठेवलेला आहे. तर त्यामुळे काय झालेलं आहे की या अगोदर ज्या विद्यार्थ्यांनी ॲब्रॉडला जाऊन आपलं MBBSचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे त्यांच्या बाबतीत विचार न करता यावर्षी जे विद्यार्थी ॲब्रॉडला म्हणजे बाहेरच्या देशामध्ये रशिया, युक्रेन, USA वेगवेगळ्या देशांमध्ये बाहेर जाऊन MBBS करतात, तर त्या विद्यार्थ्यांना नीटची परीक्षा देणं कंपल्सरी झालेलं आहे. म्हणून त्या विद्यार्थ्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यायचे आहे. त्यामुळे जे विद्यार्थी बाहेरच्या देशामधून MBBS करू इच्छितात त्यांनी नीटचं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे.
अन्यथा आपल्याला या भारत देशामध्ये प्रॅक्टिस करण्याची परमिशन मिळणार नाही. म्हणजे नीट UGची परीक्षा आपण ॲप्लाय करणं आणि परीक्षा देऊन क्वालिफाय होणं हे गरजेचं आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांना काय होतं की आपल्या देशामध्ये बरेच एजंट कार्यरत असतात आणि ते सांगतात की तुम्ही नीटची परीक्षा न देता आम्ही तुम्हाला ॲडमिशन करून देऊ. तर त्या भूलथापांना बळी न पडता विद्यार्थ्यांनी हे करणं गरजेचं आहे. त्यामुळे साहजिकच नीट परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या रजिस्ट्रेशनमध्ये निश्चितच वाढ होणार आहे, यात काही शंका नाही. कारण जे विद्यार्थी बाहेरच्या देशांमध्ये जाणार आहेत त्यांना रजिस्ट्रेशन कंपल्सरी असल्यामुळे सर्वच विद्यार्थी हे रजिस्ट्रेशन करणार आहे. त्यामुळे रजिस्ट्रेशनची संख्या तर निश्चितच वाढणार आहे आणि बाहेरच्या देशातील आपण एजंटद्वारे न फसता आपण ॲप्लाय करणं गरजेचं आहे. तरी अशी ही छोटीशी अपडेट होती neet ug 2025 संदर्भात जो कोर्टाचा निर्णय आला होता त्याबद्दल मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.